नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये तिलोत्तमा राजकुमार सावलीचा शिरा काय घेत नाही. सारंग म्हणतो, सावली मला दे थोडासा. आता मात्र दोघांचाही चेहरा पडतो. जयंती म्हणते, मला ब्रेड आणि जामच द्या, हे नको. सावली जाते आणि घेऊन येते. जयंती ब्रेडला लावण्यासाठी जाम घेते. बघते तर काय, सुरीवर जामच नसतो. ती विचारात पडते, पण सगळेच बघायला लागतात. जयंती ऐश्वर्याकडे बघते तर तो जाम तिच्या गालावर असतो. सोम आणि बबलू खुदू खुदू हसायला लागतात आणि त्यांच्याबरोबर जयंती पण. ऐश्वर्या म्हणते, how dare you. Sarang म्हणतो, वहिनी जाऊ दे ना, तिने मुद्दाम नाही केलं. राजकुमार बोलणार तेवढं सारंग म्हणतो, राहू दे ना दादा, ठीक आहे, एवढं काय त्यात. आता ऐश्वर्याला राग येतो, ती निघून जाते. तिच्या मागे तिलोत्तमा. सगदेव उठून म्हणतो, जयंतीच्या वतीने मी माफी मागतो. सोम म्हणतो, त्याची काही गरज नाही. सारंग म्हणतो, दादा तुम्ही बसा, त्यात काय एवढं. तो आता तिलोत्तमाकडे जातो. तिलोत्तमा म्हणते, सारंग हे आता अति होतं या. सारंग म्हणतो, आई वहिनीकडून चुकून झालं, जाऊ दे ना. तिलोत्तमा म्हणते, ते गरीब आहे याचा मला प्रॉब्लेम नाही, माझी काहीच हरकत नाही, पण ती जयंती, त्या जयंतीला ह्या घरामध्ये मी सहनच नाही करू शकत. सारंग म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, मी बघतो काय करायचं ते. तेवढ्यात सावली आणि अमृता येतात. तिलोत्तमा बघते आणि म्हणते, सारंग ही इथे कशाला आली आणि हिच्या हातचं मी जेवणार आहे. सावली म्हणते, जयंती वहिनीच्या वतीने मी माफी मागते, सॉरी. तिलोत्तमा म्हणते, सारंग. सारंग म्हणतो, सावली तू जा. ते आता जेवणाचं ताट सारंगकडे देते आणि निघून जाते. जयंती बेडवर झोपून म्हणते, वा वा वा, काय गुबगुबीत आहे, अगदी कापसासारखं. आज तर झोपायला लई मज्जा येणार. ओ झोपा की, काय झालं? सखदेव म्हणतो, तू झोप, यावर झोपायची मला काही सवय नाही, मी नाही झोपणार. जयंती म्हणते, गरीब ते गरीबच, बरोबर भागवतांच्या घरात जन्माला आले. झोपा कुठं झोपायचं ते, मी तर झोपणार. सखदेव म्हणतो, इथे पांघरू नये. तो आता खाली टाकतो आणि हात जोडत म्हणतो, हे विठ्ठला, ज्या घरामध्ये माझ्या बहिणीला सुनेचा मान नाही, बायकोचा मान नाही, त्या घरामध्ये मी अधिकाराने कसा राहणार? ज्या दिवशी साऊला मान मिळेल त्या दिवशी मी वर झोपेल. तो आता खाली झोपून घेतो आणि जयंती वर झोपलेली असते. सारंग बाहेर एकटाच बसलेला असतो. सावली जाते म्हणते, सारंग सर. सारंग म्हणतो, हां. तीन ती सॉरी. तो म्हणतो, बस. तीन ती नको नको. तो म्हणतो, सावली बस. तरी सावली बसत नाही. तो म्हणतो, सावली बस. सावली म्हणते, सॉरी. सारंग म्हणतो, तू एक काम का नाही करत? कपाळावर तुझ्या एका बाजूला सॉरी लिही, दुसऱ्या बाजूला thank you. आणि एक काम करायचं, सॉरी म्हणायचं असलं इकडे हात ठेवायचा, thank you म्हणायचं असेल तर इकडे हात ठेवायचा. आता दोघंही हसायला लागतात. तो म्हणतो, सावली सॉरी आणि thank यूशिवाय तू माझ्याशी काही बोलतच नाही. सावली स्माईल करते आणि सारंग तिच्याकडे बघत राहतो. अमृता किचनमध्ये येते आणि म्हणते, सावली तू इथे कुठे झोपतेस? अगं जयंती वहिनी आल्या तर? साव म्हणते, मी वहिनीला ओळखते, ती झोपली पण असणार.
अमृता म्हणते ठीक आहे. इकडे जयंती डोळे उघडते आणि म्हणते, जयंती तू इथं काय झोपायला नाही आली, इथं तू सावळीचं सत्य शोधायला आली आहे आणि सत्य शोधूनच राहणार. ती आता उठते, इकडे तिकडे बघत खाली जात असते. पण जयंतीला एवढी झोप येत असते की मधूनमधून डोळे झाकते आणि स्वतःला गालावर मारून उठवते आणि म्हणते, जयंती झोपायचं नाही, उठ उठ उठ. पण तेवढ्या तिचा धक्का एका फ्लॉवर पॉटला लागतो, तो धाडकन खाली पडतो. आता जयंती घाईघाई उचलते, साऊ अंगावरच घेत असते. आवाज ऐकते आणि दारात येते. बघते तर काय, समोर जयंती ती फ्लॉवर पॉट व्यवस्थित करत असते. ती किचनमध्ये जाऊन म्हणते, सावळी कुठे आहे? इथे तर कुणीच नाही. तेवढे सावली येते. ती म्हणते, काय गं सावळे, तू इथं इथं झोपते की काय? साऊ म्हणते, नाही हो वहिनी, तिकडे. जयंती म्हणते, तिकडं कुठं? सारंग सरांच्या रूममध्ये. काय गं सावळे, तुला खोटंही बोलता येत नाही. तू माझ्याकडं क्लास लाव, खोटं बोलण्याचे 100 उपाय. मी बघ कशी खोटं बोलते, कुणाला कळतही नाही. आता बघ, तू किचनमध्ये झोपायला आली, नंतर मला बघितलं आणि पटकन सावध झाली. आता जयंती हातभर सांगते. सावली घाबरून म्हणते, नाही हो, असं काहीच नाही. जयंती हसत म्हणते, पिक्चरमध्ये बघितलं होतं ना, मी एवढे पिक्चर बघितले सावळे, तुला काय सांगू. बरं चल, कुठं झोपती म्हणे. ऐश्वर्या तिलोत्तमकडे जाते आणि म्हणते, मॉम. तिलोत्तम म्हणते, काय गं ऐश्वर्या, झोप नाही येत? ती म्हणते, नाही, असंच तुम्हाला गुड नाईट करायला आले होते. तिलोत्तम म्हणते, ऐश्वर्या मी तुला चांगलंच ओळखते, काय तुझ्या मनात? ती म्हणते, मॉम मला खूप भीती वाटते. हळूहळू सारंग त्या मुलीची बाजू घेत तिच्या बाजूनेच गेला तर? आता तिलोत्तमाचा चेहरा पडतो आणि ती म्हणते, ऐश्वर्या असं कधीही होऊ शकत नाही. मी तिला ह्याच जन्मात काय, पुढच्या 7 जन्मात कधी ह्या घरची सून होऊ देणार नाही. आणि तुला चांगलंच माहिती आहे, मी जे बोलते ते करून दाखवते. ऐश्वर्या म्हणते, मॉम असं झालं तर खूपच चांगलं, आणि निघून जाते. जयंती म्हणते, सावळे चल, सारंग सरांची रूम दाखव. साव म्हणते, वहिनी मी जाते ना. ती म्हणते, काय ना सावळे, वहिनी म्हणून लग्न झाल्यानंतर नंदेला तिच्या खोलीपर्यंत न्यायचा माझा हक्क असतो, पण तसं काही झालंच नाही. चल आज घेऊन जाते तुला. दोघी जातात. जयंती सारंगचं दार एवढ्या जोरजोरात वाजवत असते. सारंग रागाने दार उघडतो आणि सावलीकडे बघतो. सावली खाली मान घालते आणि तिरकं जयंतीकडे बघते. सारंग नकळत नजर टाकतो आणि सावलीला आत ओढतो आणि धाडकन दार लावतो. सावली मोठ्याने ओरडते, सारंग सर. सारंग तिचं तोंड दाबतो आणि म्हणतो, काय एवढा वेळ लावला? जयंती दाराला कान लावून असते. सारंग म्हणतो, किती वाट बघितली मी तुझी. जयंती म्हणते, अगं बाई, कोळशाला पण हिऱ्याचा भाव यायला लागला की काय? घाई घाई जात म्हणते, काय बाई माणसं. आता सारंगला आठवतं भागवतांच्या घरी असताना. सावली म्हणते, अहो तुम्ही बसा ना. तेवढ्या तिचा पाय घसरतो, ती सारंगच्या अंगावर पडत दोघंही बेडवर पडतात.
सारंग एवढा मग्न झालेला असतो की सावली हळूच त्याच्याकडे बघते. जयंती काही काही जात असते, ऐश्वर्याला धडकायला लागते आणि म्हणते, सॉरी सॉरी. ऐश्वर्या म्हणते, इडियट, काय घरात पळापळ करतेस? जयंती म्हणते, अहो ते झोपेत होते ना म्हणून झालं. ऐश्वर्या विचारते, कुठं गुड नाईट म्हणायला गेलीस? ती म्हणते, काय ना, आमच्या कोटलवारांच्या घरात गुड नाईट म्हणल्याशिवाय झोपतच नाही, म्हणून म्हटलं सावलीला जरा गुड नाईट म्हणून यावं. ऐश्वर्या बोट करत म्हणते, इकडे कुठे तिला गुड नाईट म्हणायला लिली? जयंती म्हणते, नाही नाही, गुड नाईट म्हटलं आणि सारंग सरांच्या रूममध्ये सोडून आले. ऐश्वर्या म्हणते, सारंगच्या रूममध्ये? ती म्हणते, काय आहे आता दोघं नवरा बायको म्हटल्यावर एकाच रूममध्ये राहणार ना? ऐश्वर्या म्हणते, Are you serious? ती मुलगी सारंगच्या रूममध्ये? जयंती म्हणते, I damn serious. ती मुलगी सारंगरावांच्याच रूममध्ये. ऐश्वर्या रागान जाते. जयंती म्हणते, अहो. हसत म्हणते, ही बाई एवढी फडफडत गेली म्हणजे नक्कीच काहीतरी धमाल होणार. काही म्हणा, कोळशाला हिऱ्याचा भाव आला हे नक्की. काय झालं असणार? काहीतरी ब्रेकिंग न्यूज असणार. जयंती, चल चल बघूया. सारंग अगदी आदराने हात खाली घेतो आणि म्हणतो, सावली मॅडम सॉरी. आता दोघं पण हसायला लागतात. सारंग सावलीकडे बघत राहतो, नंतर विचारात पडतो. असंच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.